पाणी कधी आणणार आहे तुम्ही? पाणी नाही आंघोळीला, काय नाही. आओ, आंघोळ कधी करायची माणसानं? 10 वाजले ते आता. बाजारला केव्हा जाणार आहे? का बाजार नाही आणायचा घरात? हा, काय काय आणायचं सांग का? भेंडी, मला जी आवडती ती वस्तू आणायच्या काय. मग भेंडी, कोबू, भोपळा, दोडका, मटकीचं मोड, कांदा पण आणा, सारखं लागतं ते घरात. आणि टमाटे पण आणा, टमाटे चटणी करायला मस्तपैकी आहे का नाही, भातासंग खायला कशी आणा. अजून खायचं भजी.
हे बाळा उठकी, पाण्याला जायचं बाजारला ते ना.
हा.
चल मग.
चल.
लवकर.
उठ लवकर.
बादली कुठं आहे?
शित्त.
बाजारला येणार आहे माझ्या संग?
हा.
काय नाही तुला खाया?
चॉकलेट, बेसन.
अजून?
टरबूज.
टरबूज.
हा.
चला पाणी आणू आंघोळीला.
हा, भोकला पण आणा, भोकला.
काय काय आणायचं बाळा?
भोकला, बाहुली, बटाटा मस्त पैकी करू.
मस्त बेकी करू.
हा.
पाणी आणायचे का नाही?
हा.
आंघोळ करणार आहे का? किती वाजले बाळा?
झाडी.
10 वाजले होय. बरं चला, आधी पाणी घेऊन येऊ आंघोळीला.
चला.
चला चल बाळा, चल आंघोळीला इथं पाणी आणा बाळा. चला ये बरं बाळा. पाणी वाटाय. चल बाहेर ये बाहेर. तुम्हाला बोल की. SHIVANYA. आंघोळ केली नाही?
नाही.
का ग बाळा?
मी बाथरूम मध्ये केली सकाळ, मम्मीनं घातली आणि सकाळ केली मी.
बाळा, चपल्या सरळ घाल, चपल्या सरळ घाल चपल्या. ह्या पायाला घाल, ह्या पायाला, ह्या पायाला घाल. शाळेत कसं काय गेलं ना बाळा आज?
मॅडम हाणते लोट शाळेत.
कशाला मॅडम हाणते शाळेत आणि काय तुला कारण पाहिजे काहीतरी आहे ना?
हा.
आंघोळ करून बाजारवरून आलो का?
बाजूने कढाई साबण खाऊ.
थांबा.
काढा चपल्या बाहेर.
काढा पाहिजे.
या. चपल्या बाहेर काढ. चला.
चल. पप्पा.
चल, मोबाईल. नंतर बोला.
बाळा, पाणी आणलंस पिल्लू तू?
हा, आणलं.
पप्पा संग बाजारला जाणार आहे ना?
हा.
हो का? बर बाळा, तू बाजारात गेला काय काय आणणार नवीन?
टरबूज आणणार.
काय आणणार?
टरबूज.
टरबूज आणणार.
हा.
तो चलिए शुरू करते हैं।
SHIVANYA.
काय पप्पा?
पाणी आणा.
मी एकच पडला.
नाही पाणी.
पप्पा, पप्पा.